नमस्कार पूजा मॅडम, Marathi Aapla Kattaवर हार्दिक स्वागत.
नमस्कार.
आजपर्यंत तुम्ही 300 भाग पूर्ण केलेत आजपर्यंत, पण ह्या प्रवास आतापर्यंत तुम्हाला कसा वाटला आणि याच्यामध्ये काय तुम्ही याच्यामध्ये अनुभव घेतले त्या 300 भागापर्यंत?
खूप छान अनुभव होता हा आणि सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत जवळजवळ 3.5 एपिसोड झालेले आहेत. तर सुरुवातीचा काळ, त्याच्यामधला काळ आणि आत्ताचा काळ खूप फरक आहे. सुरुवातीला मी एकदम नवीन होती, म्हणजे मला काही अनुभव नव्हता बोलण्याचा वगैरे. तर हळूहळू आत्तापर्यंत जे शिकायला मिळालं आहे, जे मी अर्पण केलेलं आहे, देवी आईच्या कृपेने खूप सगळं चांगलं झालं आहे आणि मला असं वाटतंय देवीची खूप कृपा आहे, त्यामुळे मी आत्ता 350 एपिसोडपर्यंत पोहोचू शकले. आणि अर्थातच तुमच्या सर्वांचा आशीर्वाद तर आहेच, तुमचं सर्वांचं प्रेम आहेच, त्यामुळे मी इथपर्यंत पोहोचू शकले. तर खूप सुंदर प्रवास होता, खूप चढण उतार बघितलेत, खूप वेळा असं खूप एक्झॉस्ट पण झालो आहे, खूप आनंदाने पण सगळे शॉर्ट्स दिलेले आहेत. मला असं वाटतं की चढण उतार बघितलेत, म्हणजे काही काही दिवस खूपच आम्ही कधी कधी डे नाईट पण काम केलेलं आहे, कधी कधी लवकर पॅकअप व्हायचं, पण आत्तापर्यंत सगळ्यात हेक्टिक होतं ते डे नाईट काम, कारण की मला काम करण्याची सवय नव्हती, पण तरी पण मी देवीच्या कृपेने डे नाईट काम करू शकले. आणि खूप छान प्रवास होता. मला इथे तुम्हाला जेवढं आम्ही दिसतोय स्क्रीनवर, त्याच्या मागे खूप जणांचा हात आहे. आमचे DOP sir आहेत, आमचे डिरेक्शन टीम आहे, नंतर जे आम्हाला रेडी करतात त्यांचा पण हात आहे. तर मला असं वाटतंय की स्क्रीनवर जेवढं दिसतंय त्याच्या मागे जे काही आहे ते बघणं खूप तुम्हाला छान वाटेल बघायला. तर मला असं वाटतंय की तुम्ही ती पण एक झलक बघावी की आम्हाला जे रेडी करतात ते लोकांचा किती मोठा हात आहे, ते लोकं किती मेहनत करतात. आता एखादा जर शॉट लावायचा असेल तर तो एक शॉट लावण्यासाठी खूप मोठे मोठे लाईट्स असतात, हेवी लाईट्स असतात. ते हेवी लाईट्स उचलण्याचे काम जे करतात, एकदा त्यांच्याकडे पण तुम्ही एकदा मी स्वतः तुम्हाला दाखवेल की कसं असतं, काय असतं ते. तर मला असं वाटतं की ह्या प्रवासाने मला खूप काही शिकवलं आहे. डे वनपासून ते आत्तापर्यंत खूप छान वाटतंय मला आणि मला खरंच असं वाटतंय की तुमच्या सगळ्यांचं प्रेम मला एवढं मिळालं आहे की माझ्याकडे शब्द नाही आहेत बोलायला. खूप खूप धन्यवाद.
हा एकंदरीत 300 भाग पूर्ण केलेत, पण याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे रूपं पण घेतलेत, पण याच्यातला असा एक कुठला रूप आहे की जेणेकरून तुम्हाला त्रास पण झाला असावा आणि ते तुम्ही केलं पण आहे, एक अनुभवाची गोष्ट?
महाकाली, महाकालीचा रूप. महाकालीचं रूप जेव्हा मी घेतलं, म्हणजे ज्या वेळेला मला पेंट करत होते पूर्ण शरीराला आणि मी मिररमध्ये बघितलंच नव्हतं. मी असं झालेलं की सगळं माझं रेडी झाल्यानंतर मी मिररमध्ये बघेन, पण जेव्हा मी पूर्णपणे रेडी झाली ते माळ वगैरे घातली, माझे केस पूर्ण ओपन होते, नंतर डोळे वगैरे सगळं सगळं झाल्यानंतर जेव्हा मी मिररमध्ये बघितलं, मला असं झालं की ही पक्का मी आहे. माझ्या अंगावर शहारे आलेले की मी स्वतःला अशी बघते. म्हणजे देवीची कृपाच म्हणू शकते की मी तिचे एवढे रूपं घेऊ शकले. आणि म्हटलं तर जवळजवळ एक वर्ष झालं की मी जे तुळजादेवीने अनुभवलंय, तिने जे सोसलंय ते मी अभिनयाच्या माध्यमातून मी सोसतीये. म्हणजे तिने जे जे जगलेलं आहे ते मी जगली आहे एक वर्ष. आता शूटिंगमध्ये असं असतं की आपण सकाळी येतो आणि डायरेक्ट रात्री पॅकअप होतो. आपण दिवसभर त्या अटायरमध्ये असतो, जी भूमिका आपण करतोय. तर मला असं वाटतं की मी तुळजाचं आयुष्य जगली आहे, असं खूप छान थँकफुल असं आहे की मला खूप छान वाटतंय ते.
पण
आणि महाकालीचं रूप होतं जे मला खूप भरून, आणि जेव्हा मी ते ॲक्ट करायची महाकालीचं, तेव्हा मला असं वाटायचं म्हणजे कुठेतरी ती एक एनर्जी असते जी आपल्याला प्रोत्साहन करते. आता जेव्हा शंकराचा आणि माझा सीन होता की शंकर शांत करण्यासाठी येतात समोर, पायाखाली येतात, तो सीन होता. आणि ज्या वेळेला माझा पाय शंकरावर गेला, मला खरंच अंगावर शहारे आले की हे काय होतंय. मला स्वतःला कंट्रोल करावं लागलं की पूजा कंट्रोल कर, आपण ॲक्ट करतोय, आपण शूट करतोय. तर तो क्षण माझ्यासाठी खरंच खूप भावूक होता आणि मी तेही शब्दात नाही सांगू शकत.
तुमच्या बोलण्यावर असं वाटतं की जर महाकालीचं रूप तुम्ही केलं आहे आणि एवढं तुम्हाला स्ट्रगल म्हणजे एवढा तुम्हाला त्रास म्हणजे पण ते त्यावेळी खरोखर म्हणजे त्यावेळी महाकाली त्या तिला किती त्रास झाला असेल ते तुम्ही आता ह्याच्यावरून तुम्हाला इमॅजिन की त्यावेळी कशा अवस्था असणार,
भयंकर एकदम खूपच.
तर एकंदरीत. पण आता आता आपली ती छोटीशी जगदंबा आहे, त्याच्या बाबतीत तुम्ही काय सांगणार थोडक्यात? म्हणजे ती तुम्ही तिला कसं हँडल करता?
जगदंबा आपली खूप गोड आहे.
ती एकदम बारकी बारीक बोलून म्हणजे एकदम भरपूर सांभाळावं लागतं हे ते.
हो, सांभाळ तर खूप लागतो. तिचे प्रश्न खूप असतात, मग हे असं का, मग ते तसं का, मग तिला समजावून सांगावं लागतं की आता हे असं असतं, ते तसं असतं. आता जेव्हा आमचा दोघींचा सीन असतो तेव्हा आता ती लहान आहे, पाठांतराचं जो थोडंसं हे होतं, तर तिला एक एक वाक्य दिले जातात, कधी कधी मला पण वाक्य दिले जातात. तर कधी एक असा सीन होतो की जे माझं वाक्य असतं ते पण ती बोलून जाते. तर तिला खूप सांभाळून घ्यावं लागतं आणि खूप छोटे छोटे प्रश्न असतात तिचे, मग हे असं असतं का, मग ते तसं असतं का, मग ते खूप गोड वाटतं. आणि कुठेतरी लहान मुलं सेटवरती असल्यावरती सेट खूप छान, म्हणजे छान वातावरण होतं सेटवरती, तर खूप मजा येते तिच्यासोबत काम करायला.
पण पण तुम्ही बोलता तिला भरपूर म्हणजे एकमेकांना ॲडजस्ट करावं लागतं, पण ती तुम्हाला घाबरते का तुम्ही तिला घाबरता?
जे एक सेटवर आलो बाबा आता हिला जर काय बोललं तर ही जर रुसली तर?
नाही, नाही, असं नाही होत. आमचं बॉन्ड खूप छान आहे. खूप छान बॉन्ड आहे आमचा. आम्ही दोघी खूप समजून काम करतो. आमचा जेव्हा पहिला सीन होता ना, तेव्हा तिला पहिलाच डायलॉग होता काहीतरी आणि पहिल्या सीनच्या टेकच्या वेळेस ती तो डायलॉग सेम 20 टाइम्स बोलली असेल. तर मला असं झालं, ओह! चांगलं आहे, ती पाठांतर करतीये वगैरे. पण नाही, आमचा खूप चांगला बॉन्ड आहे. तर असं कधीच नाही झालं की अरे ती आली, मी घाबरली किंवा ती मला घाबरली. आम्ही दोघी एकदम छान समजून उमजून करतो आणि कधी-कधी इमोशनल सीन असतो तेव्हा आम्ही खरं-खरं इमोशनल होऊन जातो त्या सीनमध्ये.
हे जे आपले काही भाग झालेत त्याच्यामध्ये अमृता होती, परत जान्हवी किल्लेकर होती, हे ते एकदम स्पेशल ज्यांची तर निगेटिव्ह रोलमध्ये एकदम यांचं हे आहे, तर तुम्ही त्यांचं कसं काय तुम्ही म्हणजे बॉन्डिंग होतं तुमचं या त्यावेळी सेटवरती?
आता ऑन सेटमध्ये तरी आमचं शूट नव्हतं लागलं कधी. पण अमृताताईचा जो इंट्रोडक्शन व्हिडिओ होता डान्सचा, तो मी कोरिओग्राफ केलेला आणि तो शूट पण मीच करून दिलेला त्यांना. तर ऑफ सेट आमचं खूप छान बॉन्डिंग होतं. दोघांसोबत खूप चांगलं होतं. म्हणजे जरी आम्ही ऑनलाईन दिसलो नसेल, स्क्रीनवरती ऑन स्क्रीन दिसलो नसेल, तरी ऑफ स्क्रीन आमचं खूप छान बॉन्डिंग होतं. आम्ही तासनतास गप्पा वगैरे मारायचो आणि अमृताताईला डान्सची आवड आहे. नंतर त्यामुळे चांगलं बॉन्डिंग झालं आमचं, कारण आम्ही दिवसभर प्रॅक्टिस वगैरे पण करत होतो सोबत.
एकंदर आता तर काही दिवसामध्ये आपली थोडी दिवाळी येते आहे, तर दिवाळीच्या बाबतीत तुमचे काय तुमचे म्हणजे बोलतात ना काहीतरी रूपरेषा काय असणार?
दिवाळीला आता घरी जाणार, मस्त फराळ वगैरे बनवणार, रांगोळी काढणार, घर सजवणार.
असं
सगळ्यात पहिले तर सगळे रिलेटिव्हजला भेटणार, घरी सगळ्यांना भेटणार. सगळ्यात आनंदाचा क्षण आहे आणि इथे सेटवरती सगळेच खूप उत्सुकता आहे सगळ्यांना की आता दिवाळीची सुट्टी आहे, सगळ्यांना घरी जायला मिळणार आहे. तर खूप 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 त्या एक्साइटमेंटमध्ये सगळेजण खूप काम करतायत. पटपट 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 आवरून घरी जायला मिळते सगळ्यांना.
बरोबर.
तर ही भयंकर एक्साइटमेंट आहे सगळ्यांची.
वा वा, म्हणजे एकंदरीत ही मज्जाच एक प्रकारची चालू होणार आहे.
हां.
पण ह्याच्यामध्ये तुमचा आवडता पदार्थ कुठला का जेणेकरून तो?
चकली.
अच्छा,
चकली प्रचंड आवडते मला चकली.
पण तेवढा किचकट पदार्थ कुठला की तुम्हाला आवडत नाही, कंटाळा करता
चिवडा, चिवडा, चिवडा नाही आवडत मला.
का?
नाही आवडत.
कधी असं कधी घडलंय तुम्ही चिवडा बनवला आणि सगळ्यांना आवडलाय?
हां, मी बनवते चांगलं.
अच्छा, 300 भाग तो पूर्ण झाले, तर याच्या पुढे तुमची किती अपेक्षा असणार की भाग व्हावे?
हां. 1000 व्हायलाच पाहिजे. 1000, 2000 जेवढे होतील तेवढे व्हायला पाहिजे.
वा वा वा, छान आहे. म्हणजे मग आता आपल्या प्रेक्षकांना ही पावतीच भेटणार तुमच्याकडनं.
तर आता जाता जाता आपल्या सेटवरती जाऊ आपण आहोत, तर सेटवर आपल्या तुम्हाला पण शूटला जायचंय.
हो.
तर आता आपल्या जाता जाता या आपल्या भाविकांना, आपल्या प्रेक्षकांना तुम्ही काय सांगणार आहात दिवाळीच्या बाबतीत पण आणि आपल्या या मालिकेबद्दल?
आता मालिकेमध्ये लवकरच ट्विस्ट येणार आहे. खूप मोठा ट्विस्ट येणार आहे I guess. आणि मला असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना बघायला पाहिजे तो ट्विस्ट काय आहे. कारण की आता जगदंबा मोठी होणार आहे. तर ती मोठी व्हायच्या आधीच काहीतरी ट्विस्ट आहे. तर तुम्ही आवर्जून बघा. आता सगळे आहेत, सगळ्या रिपूला मारलेलंच आहे जगदंबाने. तर तो ट्विस्ट बघण्यासाठी तुम्हाला बघत राहावं लागेल आई तुळजाभवानी कलर्स मराठीवरती रोज रात्री 9 वाजता.